हॅलो, नमस्कार सर्वांचं, परत एकदा Shwetajeet vlogमध्ये स्वागत आहे. तर आता आषाढ संपेल आणि श्रावण येईल, तर बरेच दिवस झाले किचन क्लीन केला नव्हता, तर आज सर्व किचनना क्लीन करणार आहे. हे सर्व अजून भांडी एवढी आवरायची आहेत आणि सकाळचे आता वाजले तर 8 वाजलेत आणि आवरायचं चाललं आहे. इकडं पसाराच पसारा आहे, अजून फ्रीज वगैरे बरंच काम पेंडिंग आहे. एवढी तर भांडी क्लीन करून घेतलीत, देवपूजा वगैरे पहिली करून घेतली. अजून इकडं पण बराच असा पसारा आहे, तर ते सगळं सेटअप करायचं व्यवस्थित, सगळीकडं पसारा आला आहे. मशीनमध्ये कपडे लावलेत, कारण का बाकीची पण कामं करून घ्यायची, त्यामुळे देवपूजा वगैरे पहिलेच करून घेतली. तर इकडे बघा किचन कसा भरगच्च भरलं आहे. अजून बरंच इकडलं सर्व घाण ना क्लीन करायचं. आज किचनमध्ये भरपूर पसार आहे, प्लस फ्रीज वगैरे क्लीन करायचे. बरेच दिवस झाले किचन क्लीन केलं नव्हतं, त्यामुळे मग आज टाईम होतं थोडं, तर मग त्या टायमामध्ये किचन सर्व क्लीन. तर माझा ना किचनमध्ये भांडी वगैरे खूप आहेत आणि मला मेन गोष्ट आवडतात, मला त्रास झाला तरी चालेल, पण म्हणजे किचन ना मला असं भरगच्च भरलेलं आवडतं. तर त्यामुळे खूप भांडी असल्यामुळे टाईम पण तसंच लागतं आणि त्यातल्या त्यात आपलं जेवण, त्यात प्यायचं पाणी वगैरे, तर चहा वगैरे, नाश्ता, सगळ्या गोष्टी त्यातच होऊन जातात. पण त्यामुळे खूप जरा असं थकवा येतं खरं, पण ज्यावेळेस किचन सर्व क्लीन झालेलं असतं ना, तेव्हा ज्यावेळेस मी किचनकडे बघते तेव्हा मला खूप खरंच एवढं समाधान वाटतं ना की झालेला जो आपल्याला ताप असताना आपण साफसफाई करताना तो कुठं निघून जातं कळत नाही. पण असं आत्ता हल्ली म्हणजे आपण बघितले ना तर बऱ्याचशा ताई खूप छान किचन ठेवतात बरं का, तर त्यांच्याकडून ना काही ना काही असं शिकण्यासारखं असतं. कारण का आपलं महत्त्वाचं गृहिणीचं म्हणजे किचन महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, कारण का तिथे ना आपण जास्तीत जास्त आपला दिवसातला टाईम असतो ना तो तिथं जात असतो, कारण का स्वयंपाक वगैरे बाकी सर्व गोष्टी सगळ्या आपल्या जास्तीत जास्त किचनमध्ये असतात. त्यामुळे तर मला तर पहिलेपासूनच ही आवड आहे किचन नीटनेटकं ठेवायची. किती उशीर होऊ दे, काय होऊ दे, पण मला किचन असं क्लीन झाल्याशिवाय ना असं बरं वाटत नाही. आणि रात्री झोपताना पण तशीच सवय आहे बरं का. तर काही ताई रात्री घाण म्हणजे भांडी वगैरे तशीच खरकटी ठेवून झोपतात, तर ते बरं नाही बरं का, म्हणजे ते आपल्यासाठी बरं नाही, कारण का म्हणजे ते निगेटिव्ह गोष्टी जरा जास्त मग होतात अशा याने. एवढं काम करून एवढा कंटाळा आला की बोलून सोय नाही. तर आता चहा वगैरे घेतला आणि पसारा उचलते उचलते तेवढा कमीच पसारा तर झालंय फायनली, माहिती आहे का. आता हे सर्व भांडी वगैरे झाली आणि आता किचन वगैरे लावायचे मस्तपैकी. तर बाकीचं सर्व क्लीन केलं, तर इकडे पण मागं पण पसारा होता, तर ते पण आता आवरून घेतलं. आता लादी वगैरे क्लीन केली का इकडे पण सर्व व्यवस्थित लागलं, इकडलं सगळं असं धुवून वगैरे स्वच्छ नीटनेटकं. आणि दुसरे पण कपडे वगैरे झालेत आता, तर ते पण आता आणि बाकी सर्व आता लादी वगैरे स्वच्छ पुसायची. खरंच खूप कंटाळा आला आहे माहिती काय, पण माझं कसं असतंय, करायचं ना तर मग ते पूर्ण जर होई नाही तोपर्यंत मग गप्प बसायचं नाही, तर असं असतंय. त्यामुळे मग ते अति लोड येते. आणि जेवणाचं अजून काही म्हणजे जेवण अजून थोड्या वेळानं बनवायचं. रुद्र पण आत्ता उठला आहे, कारण का सुट्टी आहे, रविवार आहे आणि त्यामुळे मग उल्हास निवांत काम आवरू. तर चला आता किचन वगैरे सर्व क्लीन, अजून फ्रीज आहे, फ्रीज आणि फरशी दोन कामं अजून पेंडिंग आहेत. आणि आज फक्त किचन घेतलं आहे, उद्या आता रूम घ्यायची, हॉलचं काय होऊन जाते. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, किचन ज्यावेळेस मी क्लीन होतं त्यावेळेस, तर ह्या आपल्या आपण जे काही खाद्य वगैरे आणतात ना गुरंढोरांना किंवा ह्या कापड म्हणजे कुठं पण आपलं राईस वगैरे आपण आणतो त्यावेळेस ह्या असतातच पिशव्या, ठीक आहे ह्याला बोलतात आमच्या इकडं. तर ह्या मी कटिंग करून घेतल्यात आणि त्या आता यूज करते. याने काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपल्या भांड्यात थोडं पाणी असतं आणि ते नितळलं ना तर मग ते डायरेक्ट ह्यांच्यावर जाऊन सांडलं जातं आणि मग घाण आहे ती या ह्याच्यावर कापडावर सांडली जाते. आणि त्याच्यामुळे आपल्याला किचन कट्टे आहेत का नाही ते जे आपण तिथं भांडी लावतात तर ते जास्त मात्र म्हणजे खराब असं होत नाही. आपण ज्यावेळेस ते स्वच्छ धुतले ना आणि ते स्वच्छ निघतात बरं का. ह्या मी अशा 7 माझे खण आहेत, त्यामुळे 7 अशा कटिंग करून घेतल्यात बरोबर त्या मापात. तर काही मोठ्या पण झाल्यात, पण ठीक आहे. पण म्हणजे किचन व्यवस्थित दिसण्यासाठी आणि स्वच्छ राहण्यासाठी ना याचा वापर खरंच अगदी चांगल्या म्हणजे चांगली गोष्ट आहे. कारण का ज्यावेळेस आपण न्यूजपेपर वगैरे यूज करतो आणि पाणी सांडलं ना की ते खराब होतं, त्यामुळे ते बरोबर वाटत नाही किचनमध्ये. तर ही टेक्निक तुम्ही नक्की यूज करू शकता बरं का. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये असते, आपण रेशनिंग सामान वगैरे डीमार्ट मार्केट कुठून पण घेऊन आलो, डीमार्टमध्ये नाही सोडा, पण ज्यावेळेस आपण किराणा माल घेऊन येतो एखाद्या दुकानातून तर ते आपल्याला ह्यातल्या पिशव्या म्हणजे यामधील ठिके वगैरे देतातच. तर याचा वापर तुम्ही इथे करू शकता आणि खरंच खूप छान आहे बरं का. तर नक्की तुम्ही ट्राय करा. मला पण माझ्या जावने सांगितलं होतं, तर मग ठीक आहे बोला आपण पण ट्राय करूया. पण मला तर त्याचा फायदा खूप झाला आणि तुम्हाला पण ह्या गोष्टीचा फायदा व्हावा. आणि प्रत्येकाच्या घरात ते पडून असतं, आपण कचऱ्यात टाकतो किंवा काही, तर याचा वापर तुम्ही असं करू शकता. तर फायनली माझं किचन बघा मांडून झालेले आहेत सर्व भांडी खानांमध्ये. आणि पायपुसणी पण धुवायची होती, कारण का ते सारखं कचरा सगळं पडलं होतं, त्यामुळे ती पायपुसणी मी धुवायला टाकली. आणि त्याच्यानंतर ना मी प्रत्येक वेळी ज्यावेळेस भांडी वगैरे धुते ना, स्वच्छ करते, तर त्याच्या खाली चटई यूज करते. का तर पाणी जो निथळतं ना तो चटईमध्ये जातं. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं काम म्हणजे सर्व क्लिनिंग झाल्यानंतर लादी पुसायची होती, तर सर्व अशी क्लीन करून घेतली, सर्व हॉल, रूम, किचन वगैरे.
तर खरंच खूप भारी वाटतं बरं का, याच्यासारखं समाधान आणि सुख कशात नाही. तर यात मी खरंच समाधान मानते बरं का, कारण का मला आवडच आहे क्लिनिंगची खूप म्हणजे खूप. आणि मला घाण बोलतात ना सहनच होत नाही. म्हणजे बाकीच्या बाबतीत मी वाईट झाले तरी चालेल, पण म्हणजे ह्या बाबतीत मला म्हणजे वाईटपणा म्हणजे आवडतच नाही, घाण बोलल्यानंतर आवडतच नाही. तर आता इथं बघू शकता फायनली माझं किचन किती छान असं क्लीन झालेलं आहे. आणि फ्रीज पण क्लीन करायची होती, तर त्यातल्याच त्यात मी फ्रीजसुद्धा क्लीन करून घेतली सर्वच. म्हणजे जेवढं मला जिथं जिथं घाण दिसत होती तर ते सर्वच क्लीन करून घेतले. आणि बरेच दिवसानंतर मी किचन क्लीन केले बरं का, त्यामुळे घाण पण भरपूर होती, कचरा इकडे तिकडे साठले. हा ब्लॉग मी आता इथेच एंड करते आणि I hope हा ब्लॉग तुम्हाला सर्वांना आवडला असेल. आणि असेच माझे नवनवीन ब्लॉग येत राहतील, तर नक्की सपोर्ट करा Shwetajeet vlogला. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.